कुमकुम कुमकुमचीच दुकान आहेत सगळी कुमकुम.
इथं ती लोक चहा पित नाही.
आणि इकडं चप्पलचा मेन चप्पलचा दुकान एक पण नाही आहे इथं. म्हणजे कसे छान छान चप्पल पाहिजे होतं, एकही नाही आहे. ही पुलन एवढी तापली आहे ना, काय सांगू तुम्हाला. एवढा मोठा मेला लागला तर मला जर माहिती असतं तर मी तरी चप्पलचं दुकान टाकलं असतं कुठेतरी.
हे तो उंट का ग पडलाय.
कुठं पडलाय?
हो ना, टांगरी हलवताय.
आया, आजारी पडलाय का का राजू?
काय जण बाबा.
तो काय? हा बघा, ए ह्याच मेल्यात मी लहान असताना आलेली होती बाबांच्या सोबत. तेव्हा एक आजी पाण्यामध्ये डुबकी लावताना पडली होती. हाच तो. आता मी अर्ध्या वयात आले, तर म्हातारपणात जगली वाचली तर पुन्हा येणार नाही, नदी घेऊन येईल मला आंघोळी करायला. पण चप्पलचा दुकान म्हणून नाही, किती भरला असेल ना. कसली दुकान होती राजू तेव्हा? हे हे मेल्यामध्ये सगळी
दुकान बिकान काय नव्हतं, तर सर्व माणसं आणि टेंट होते सर्व चालू पण.
माणसंच बसलेली. माणसानंच तेवढा जागा केलेला.
हे असे
इथं माणसं उभी होती आणि इकडे चिंगरा चिंगरे झाले. अबा, हा झेंडा दिसतोय, इथून तिथपर्यंत चिंगरा चिंगरे झाले. आणि मी इथं होतो तेव्हा
कशासाठी कशासाठी?
गर्दी झाली म्हणून.
अगं ती माणसं झोपली रात्री, वस्तीला आलेली, ते टायमावर ती आंघोळ करायची होती ना, येऊन अर्ध्या रात्री येऊन झोपली होती इथं.
हा,
आणि मग ती लोक सगळी आली ना, ती त्यांना सुरुवात केली.
लोक रात्रीचीच आलेली ना सर्वी.
आणि हे असं तांदूळ का टाकलं?
आणि साडेचारचा मुहूर्त होता आंघोलीनंतर.
ते ते ना दान केलं.
हम्म, दान करायचं.
मग ते तांदूळ काय खातान खातान तेल का डाल.
दिले जा भाऊजी.
तांदूळ.